नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या भिलपुरी येथे एका शेतकऱ्याच्या शेतातील सोलर पॅनलचे वाऱ्यामुळे नुकसान झाले आहे. जोरदार वाऱ्यामुळे शेतकरी सर्जेराव गोरे यांच्या शेतातील सोलर पॅनल उडून पडले आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले. दरम्यान झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी सर्जेराव गोरे यांनी केली आहे. खरीप हंगाम 2024 मधील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात 30 एप्रिल पर्यंत विमा कंपन्यांनी 2546 कोटी रुपये जमा केले, तर अजून 719 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. 30 एप्रिल पर्यंत 3265 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली, त्यात आणखी वाढ होऊ शकते असे कृषी विभागाने सांगितले आहे. बाजारपेठेत कृषी निविष्ठांची प्रचंड मोठ्या प्रमाणात रेलचेल आहे. सल्लागारांची संख्याही कमी नाही. अशा वेळी फसवणूक झाल्यास शेतीसह मोठ्या आर्थिक नुकसानीला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे उत्पादनांचा शास्त्रीय, कायदेशीर आणि एकूणच सर्वांगीण अभ्यास करून त्याची निवड व वापर याबाबत कायम सतर्क असणे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे झाले आहे. जिल्ह्यात वाढती उष्णता, काही अंशी चारा टंचाई व पाणी टंचाईमुळे दुधाच्या उत्पादनात घट झाली आहे. जानेवारी महिन्याच्या तुलनेत मार्च महिन्यात 22,769 लिटरने दैनंदिन दुधाचे उत्पादन घटले. एप्रिल आणि मे महिन्यात दूध उत्पादन घट होण्याचा अंदाज जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास विभागाने व्यक्त केला आहे. यवतमाळ येथील नैसर्गिक शेतीतील प्रयोगशील शेतकरी म्हणून सुभाष शर्मा यांची ओळख आहे. त्यांनी शाश्वत नैसर्गिक शेतीचे मॉडेल विकसित केले आहे. सृष्टी हिरवीगार होती त्यावेळी कोणत्याच रासायनिक खतांचा वापर होत नव्हता. अन्नाचं विज्ञान हे सृष्टीतील पशु पक्षी यांनी निर्माण केलं. त्याचवेळी मानवाच्या मूलभूत गरजांची पूर्तता निर्माण करण्याचे क्षेत्र हे शेती असल्याचे लक्षात आले. मात्र या शेती पद्धतीचा पाया हा रसायनावर आधारित असल्यामुळे जमीन आणि मानवी आरोग्य दोन्ही धोक्यात आले होते. त्यातूनच नैसर्गिक शेतीची प्रेरणा मिळाली असे यवतमाळ येथील निसर्ग शेतीचे अभ्यासक सुभाष शर्मा सांगतात. प्रमाणीकरण ही सेंद्रिय शेतीतील अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. सेंद्रिय उत्पादकांना शेतीमाल प्रमाणीकरणाद्वारे देशांतर्गत आणि निर्यातक्षम बाजारपेठांचा चांगला लाभ घेण्याची संधी निर्माण झाली आहे. भारतानेही सेंद्रिय शेतीमाल बाजारपेठेला उत्तेजन देण्यासाठी प्रमाणीकरणाचे प्रकार शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केले आहेत. ते जाणून घेण्याबरोबरच अन्य देशांच्या प्रमाणीकरणाच्या पद्धतींचीही माहिती घेऊन त्याविषयी अधिक जागरूक होणे गरजेचे झाले आहे.
जमनालाल बजाज यांच्या पुढाकारामुळेच महात्मा गांधी यांनी विनोबा भावे यांना वर्ध्याला पाठवत ग्रामसेवा मंडळाची उभारणी केली होती. गांधी विचारावर विश्वास ठेवत त्यांनी दाखवलेल्या मार्गाने ग्राम स्वराज्याच्या दिशेने हे मंडळ आजही पुढे जात आहे. सेंद्रिय शेती, शेतीमालावरील प्रक्रिया, उद्योग यातून स्वावलंबनाचे धडे गिरवले जात आहेत. कापूस उत्पादनापासून कापडच नव्हे तर तयार कापडापर्यंतचा प्रवास सामान्य शेतकऱ्यांना संपूर्ण शाश्वततेच्या दिशेने घेऊन जाऊ शकतो. उत्पादकता वाढीसह उत्पादन खर्च कमी करणारे तंत्रज्ञान स्वीकारावे लागेल. यांत्रिकीकरणातून मजुरावरीलही खर्च कमी होण्याची शक्यता होईल. मूल्यवर्धनासाठी प्रक्रिया तसेच निर्यातक्षम हळद फळपिकांच्या उत्पादनावर भर द्यावा लागेल. शेतकऱ्यांनी शेतीमाल पिकवण्याबरोबरच बाजार चातुर्य, विक्रीची कौशल्य आत्मसात करावी लागतील, असा सूर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातर्फे आयोजित मराठवाडा विभाग स्तरीय खरीप हंगामपूर्व नियोजित कार्यशाळा शेतकरी चर्चासत्रात उमटला. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.